नमस्कार मित्रांनो, आमचा आज दुरडी प्लॅन चालू आहे.
हे चालले दगड आणायला. चल मांडा.
मनोज भैया झांबरे यांनी आताच चूल पेटवलेली आणि हे आमचे appa, हे आमचे सर.
हॅलो रे निलेश दत्ता सर, इकडे बघा, हाय करा. ए बघ इकडे, ए तुम्ही बघ इकडे.
ए दमाने
इतकं म्हणजे ते म्हणलं असं जिंदगीत हा,
अरे ती म्हणली नाही का, ती म्हणली नाही का पुढे येऊ, पुढे येऊ म्हणली असेल ना, तुला इतकं प्रेम चाललंय म्हणल्यावर.
ते म्हणले आदत कसं सुचत आहे तुला सगळं, आदत कसं सुचत आहे म्हणलं तुला सगळं.
ज्योतिषा इतकं प्रेम होतं आलं म्हणलं, ती म्हणली असेल पुढे शिक येऊ. म्हणली असेल ना, ती म्हणली नाही का, ती म्हणली नाही का पुढे येऊ, पुढे येऊ म्हणली असेल ना, तुला इतकं प्रेम चाललंय म्हणल्यावर.
ते म्हणले आदत कसं सुचत आहे तुला सगळं, आदत कसं सुचत आहे म्हणलं तुला सगळं.
ज्योतिषा
मनोज शेट आहेत.
काय काय
इकडे सर्व तयारी झालेली आहे आणि माझ्यासाठी आता शाकाहारी भाजी आणण्यासाठी निलेश नंदवरे आमचे मित्र आणि तुषार तडके ते गेलेले आहेत. आल्यानंतर आम्ही मस्त जेवण करणार आहेत. सर्व एकदम मस्त आहे. dhulivandan ची तयारी एकदम मस्त जोरात आणि जोमात झालेली आहे. आणि या ठिकाणी पंतलवाय वगैरे सर्व आणलेले आहेत. आज मस्त आम्ही एकदम निवांत सकाळी रंगपंचमी म्हणजे धुळवड खेळून संध्याकाळी मस्त जेवणाचा बेत मस्त राहण्यात आपला होता. आणि या ठिकाणी आमच्या संपलं होती आता भाकर. आणि भाकर संपल्यानंतर आमचे तुषार आणि विनोद गेले ते भाकरी आणायला आणि त्यांना भाकरही मिळाली नाही, तर ते राईस घेऊन आले. आणि राईस घेऊन आल्यानंतर आता आम्ही दत्ता सर आणि आदित तर आता मोबाईल बघतोय. निलेश या ठिकाणी लाल रंग करून तोंड बसलाय. मनोजला फोन आलेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही आता खाणार आहोत राईस. राईस आणि तरी आणि या ठिकाणी यांनी खूप खूप छान बनवलेलं आहे. पण आता मी आज काय खात नसल्यामुळं त्यामुळं मी आज शुद्ध शाकाहारी खात आहे. धन्यवाद.
शेवट बघा ना, दोन माग आहेत आणि तीन सोलले तर.
<laughs> काय काय
रानमाळ रानमाळा
इकडे दत्ता सर बसलेत, इकडे तुषार जेवतोय, इथं निलेश आहे, आणि इथं आमचा बसलाय डॉन.
कसं आहे जेवण?
डॉन इकडे बघ, हाय कर, हाय हात कर, हात कर.
कसं आहे जेवण?
क्वालिटी आणि क्वांटिटी यायलाच लागतं, यायलाच लागतं, यायलाच लागतं.
यावं लागतंय, यावं लागतंय का नाही? नाच करते का? यायलाच लागत आहे. त्या सर कसं आहे जेवण?
एक नंबर.
यायला लागते ना?
नाद करते काय?
हा आधी इकडे बघ. बसा सर, आता बसणार आहेत. मस्तपैकी पार्टी झालेली आहे. या ठिकाणी सर्वजण आले. तुषार आता राहील मटेरियल ठेवतोय, निलेश ठेवतोय, मनोज उभा आहे या ठिकाणी.
नमस्ते.
आणि या ठिकाणी आता मी तुषारच्या हातात कॅमेरा देऊन तुम्हाला पण दाखवणार आहे. आणि आम्ही आता सर्वजण निघणार आहेत. एकदम मस्त प्रकारे झालंय आपलं सर्व.
खूप मस्त.
धुली भारी झालंय.
करते काय? पोट भरलं का? पोट भरलं का?
झालं बा.
नाद करते काय एकदा म्हणा.
शेवभाजी खाली.
आम्ही निघाले आहेत गडाकडच्या दिशेने. निलेश गाडी चालवत आहे कारण भाऊ ऑन फायर आहे. डायरेक्ट भाऊ. इथं तुषार बसलाय, इथं मी आहे, सर आहेत, हे आमचे आप्पा सर आहेत.
मी dhulivandan साजरा करून आज आम्ही दत्ता सर, मी, मनोज, निलेश, तुषार, आम्ही सर्वजण आद्विक या ठिकाणी आलेलो आहेत. आणि आजचा दिवसभरात आमचा जो इथे म्हणजे आमचा आज जो दिवसभरात आम्ही जे dhulivandan साजरा केलंय त्याविषयी थोडक्यात आपल्याला दत्ता सर सांगतील. सर, तुम्हाला कसं वाटलं आज आपला एन्जॉयमेंट? थोडक्यात तुम्ही 1-2 मिनिटात सांगा. कसं आहे आपल्या व्लॉगमध्ये सोमनाथ बोडखे चॅनलला आपल्यालाही प्रदर्शित करायचे आहे आपले चित्रफित, त्यासाठी तुम्ही 1-2 शब्द.
आजचा एन्जॉयमेंट जर सांगायचं झालं तर एका शब्दात सांगा, अविस्मरणीय आजचा दिवस होता आपल्यासाठी. आणि खूप चांगलं प्लॅनिंग, एकदम कमी वेळामध्ये आपण व्यवस्थित प्रकारे आजचं dhulivandan साजरे केलेलं आहे. त्याबद्दल निलेश, मनोज, तुषार आणि भविष्यातले रील स्टार आप्पा यांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
तुषार,
तुषार भाऊ, तुम्हाला काय बोलायचं याबद्दल दोन शब्द? याबद्दल फक्त निलेश शेठ बोलू शकतील. निलेश सर, तुम्हाला काय वाटतं?
बोला निलेश शेठ, तुम्ही बोला.
आजचा दिवस म्हणजे अस्मरणीय झालेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे मार्गदर्शक सोमनाथ सर आणि दत्ता सर, म्हणजे आमचे गुरुवर्य त्यांच्यासोबत हा टाइम स्पेंड करणं म्हणजे एक महत्वाचं होतं. त्यांच्यामुळे एवढं शिकायला भेटलं आम्हाला. दोन गोष्टी त्यांनी चांगल्या पण सांगितल्या त्याच्यामध्ये. बस.
तुषार भाऊ, दोन शब्द. नाही बोलू शकत. दोन शब्द.
रील स्टार ना, बोल ना, दोन शब्द बोलायचे बाबा.
नाही ना. कार्यक्रम अतिशय कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे साजरा झाला.
तू माझा मित्र आहे जीवलग, एवढंच सांग. निलेश नन्नवरे हा.
कार्यक्रम म्हणजे तुम्हाला सांगतो एकदम अशा सुंदर प्रकारे कार्यक्रम आमचा चांगला झाला.
चांगल्या प्रकारे.
आणि आमचे सोमनाथ आप्पा सर असतील आणि दत्ता सर आणि निलेश नन्नवरे सर हे आत्ता झालेत, म्हणजे जॉईन झाले ट्रॅक्टर कंपनीमध्ये. आणि तसेच आमचे मनोज शेठ असतील व्हिडिओ काढणारे. आणि असे असे आत्ता आलोत आम्ही इथं. तर नमस्कार मित्रांनो, आज पूर्ण व्हिडिओ आम्ही काढलेला आहे.
मनोज सर तुम्ही या दत्ता सर सोबत.
पूर्ण पार्टीचं नियोजन आम्ही आज पूर्ण एक याने छायाचित्र केलेलं आहे. त्याचा एक आम्ही ब्लॉग बनवून तुम्हाला टाकणार आहोत.
आणि हा आमचा पहिलाच ब्लॉग आहे. सोमनाथ बोडखे युट्यूब चॅनल हा
युट्यूबला आमचा पहिलाच ब्लॉग आहे.
तुम्ही sominathbodkhe चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
पहिलाच ब्लॉग असेल.
आमचे इथून पुढचे तुम्हाला नवीन नवीन प्रकारचे अतिशय मनोरंजनाचे ब्लॉग येतील. आणि याही ब्लॉगला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स द्या, सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा.
तुम्ही सपोर्ट करा. यानंतर आम्ही दुसरा ब्लॉग टाकायचा की नाही ते ठरवू.
Thank you. भेटू लवकरच पुढच्या
धन्यवाद.
Thank you.
ब्लॉगमध्ये.
Thank you.